आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पूर्णा नगरपालिकेमध्ये आमचं पॅनल निवडून आलं, त्याबद्दल या प्रभागातील सर्व मतदारांचे मी मनापासून मनापासून आभार मानतो. आणि आमच्या विजयाच्या पाठीमागे आमच्या मतदारांच्या मनामध्ये आम्ही मनामधले उमेदवार होतो म्हणून त्यांनी प्रचंड बहुमताने आम्हाला निवडून आणलेलं आहे. आणि निवडून आल्यानंतर जो जल्लोष या ठिकाणी केला जात आहे त्या जल्लोषाच्या पाठीमागे लोकांच्या भावना आहेत, त्या भावनेशी आम्ही एकरूप राहू. या प्रभा प्रभागामध्ये असणारे पाण्याचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, स्वच्छतेचे प्रश्न असतील आणि इतर जे रमाई घरकुल योजनेचे जे काही प्रश्न असतील, या सर्व प्रश्नाला न्याय देण्याच्या दृष्टीनं आमच्या रेखाताई खर्गखराटे आणि मी स्वतः त्यामध्ये लक्ष घालून लोकांचे प्रश्न सुटतील या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करू. लोकांना चांगलं आरोग्य मिळेल या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करू. आणि नक्कीच लोकांनी जो आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे त्याबद्दल मी सर्व लोकांचे मनापूर्व मनपूर्वक त्यांचे आभार मानतो. हा हे अभिनंदन आमचं असण्यापेक्षा माझ्या मतदारांचं हे अभिनंदन आहे असं मी मानतो.
पहिली तर गोष्ट अशी आहे की ह्या वार्डातून पाचवा आहे हे खरं आहे, परंतु एकोणीसशे एक्क्याण्णव पासून सातत्यानं आमच्या घराण्याला लोकांनी स्वीकारलेलं आहे आणि त्यांनी बहुमतामध्ये तेव्हापासून दिलेलं आहे. म्हणून ज्या लोकांनी विश्वास टाकलेला आहे, सामान्यप्रमाणे एक दोन दिवसामध्ये विश्वास प्राप्त होत नाही, की सातत्याने ह्या लोकांचा विश्वास जे आम जिंकलेला आहे, परंतु या ठिकाणी दादा आणि मी आता एक संकल्प असा केलेला आहे की या प्रभागामध्ये कुठलीही गोष्ट असू द्या, विकासाची गोष्ट असू द्या, त्यांच्या ज्या दैनंदिन जीवनामध्ये घडणाऱ्या ज्या दुःख सुख असतील त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही धावून जाण्याची तयारी ठेवलेली आहे. त्यांनी टाकलेला विश्वास हे आम्ही पात्र ठरवू, एवढंच बोलतो.